सदर हा व्यक्ती सुळगा वेंगुर्ला रोडवरती अ, काहीतरी रस्ता चुकून इथं आलेला आहे असं म्हटलं जातं आणि ह्याचं नाव मधु सीताराम पवार, वेंगुर्लाचा म्हणतो एकदा आणि एकदा गोव्याचा म्हणतो आहे. आणि त्यामध्ये ऊस तोडणारे काही व्यक्ती होते म्हणे यांच्याबरोबर आणि ऊस तोडायला आले होते आणि बेळगावला काहीतरी बाजारासाठी आले होते आणि ह्यांना इथल्या इथं सोडून गेलेले आहेत. आणि सोडून गेल्यानंतर ह्या ह्या व्यक्ती सदर अ, वेंगुर्ला रोड म्हणजे सुळगाचा रोड, सुळग्याच्या रोडनं चालत येऊन सुळग्यामध्येच बसलेले आहेत. काल सायंकाळी एक सहा वाजल्यापासून आज पहाटे एक दहा वाजेपर्यंत तरी इथंच आहेत सुळग्यामध्ये. तरी कोण याच्या संदर्भात कोण असतील तर कृपया आपल्या Helpline Emergency Rescue Foundationच्या नंबरला त्वरित संपर्क करावा. हा संदेश जेवढे ऊसतोडी लोक आहेत आपल्या बेळगाव भागामध्ये त्या सर्वांना हा संदेश पुढं पाठवावा. धन्यवाद.